कर्नाटकातील अलमट्टी धरणाची उंची वाढवली जाऊ नये हीच महाराष्ट्र शासनाची ठोस भूमिका आहे, अशी माहिती जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. वेळप्रसंगी सर्वोच्च न्यायालयात सुद्धा लढा दिला जाईल, असंही नामदार विखे पाटील यांनी सांगितलं.
नामदार राधाकृष्ण विखे पाटील आज Kolhapur दौऱ्यावर आले होते. आज सकाळी शासकीय विश्रामधाम इथं त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत अलमट्टी धरणाच्या वाढीव उंचीबद्दलची शासनाची भूमिका स्पष्ट केली. कोणत्याही परिस्थितीत अलमट्टीची उंची वाढणार नाही यासाठी महाराष्ट्र शासन जागरूक आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयात सुद्धा प्रतिज्ञापत्र सादर केल्याचं त्यांनी सांगितलं.
नाही, अलमट्टीचे एक दोन तीन खरं म्हणजे त्याला विषय आहेत की एकतर अलमट्टीमुळं धरणाच्या उंची वाढी संदर्भात सातत्यानं चर्चा होते. अद्यापही मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याला स्थगिती असल्यामुळे धरणाची उंची वाढवण्याचा प्रश्न नाही आहे. आपल्या राज्य सरकारनं त्यामध्ये तेलंगणा आणि आंध्र प्रदेश बरोबर स्वतः इंटरव्हेन केलेलं आहे आणि त्यामुळे सरकारची भूमिका हीच आहे की कोणत्या परिस्थितीमध्ये अलमट्टीची उंची उंची वाढू द्यायची नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये स्थानिक परिस्थिती पाहून निर्णय घेतले जातील. Kolhapur आत खासदार dhananjay mahadik यांच्यासह महायुतीचे नेते योग्य निर्णय घेतील असंही नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्पष्ट केलंय.
नाही, आता स्थानिक नेतृत्वच त्या संदर्भात कार्यवाही करेल. आमचे सन्मान्य खासदार आहेत, mahadik साहेब आहेत, आमदार महोदय आहेत, महायुतीतले घटक आहेत, तर त्यांनीच तो निर्णय करायचा आहे. नाही, शेवटी तो बरोबर ना, स्थानिक स्तरावरच तो निर्णय त्यांनी करायचा असतो. म्हणजे मुंबई असेल, आमची अहिल्यानगर महानगरपालिका असेल, पुणे असेल, भौगोलिक स्थिती काय आहे त्यांना जास्त माहीत आहे. मला वाटतं तो प्रश्न तसं काही फार जटिल नाही आहे. पुनर्रचना करण्यासंदर्भात ही नित्याचीच प्रक्रिया दर निवडणुकीत आपण करत असतो.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची लोकप्रियता विरोधकांना बघवत नाही, त्यामुळंच ते या योजनेवर टीका करून शासनाला बदनाम करत आहेत. पण विरोधकांचं राजकारण आता संपल्यानं त्यांना दुसरं कोणतंच काम नाही असा टोलाही नामदार विखे पाटील यांनी लगावला.
हा गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतो. असे काही बजेटमध्ये मोठ्या प्रमाणात निधी आलाच आहे. आता पुरवणी मागण्या जूनच्या बजेटमध्ये ते मिळणार आहेत. असे लाडक्या बहिणीच्या संदर्भामध्ये विरोधकांना नेहमीच पोट उठलेला आहे, त्यांना लाडक्या बहिणी नकोच आहेत. पण आमची कमिटमेंट लाडक्या बहिणीबरोबर आहे. त्या योजनेला पैसा कमी नाही आहे आणि लाडक्या बहिणींच्यामुळे कोणत्या योजनेलाही कुठं पैसा कमी पडत नाही. हे विनाकारण एक सरकारला बदनाम करण्याचा प्रयत्न जो विरोधी पक्षाकडून होतोय, कारण दुर्दैवाने विरोधी पक्षाकडे आता काही शिल्लक राहिलं नाही.
आमदार नितेश राणेंच्या वादग्रस्त विधानांचा संदर्भ दिल्यावर नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी राजकारणात सर्वच नेत्यांनी संस्कार आणि सभ्यतेचं पालन करावं आणि स्वतःची आचारसंहिता ठरवावी असं मत व्यक्त केलं. यावेळी आमदार अमल mahadik, गोपीचंद पडळकर उपस्थित होते.